प्रेक्षकांनो नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंचर शहर मोठं शहर आहे. नगरपंचायत स्थापनेपासूनची ही आता पहिली निवडणूक आहे. 17 जागांसाठी ही निवडणूक होते. प्रत्येक राजकीय पक्ष ह्या निवडणुकीमध्ये आपल्या हातामध्ये सत्ता यावी यासाठी प्रयत्न करतोय. जनतेची सेवा करायची, जनतेचे प्रश्न सोडवायचे असं गोंडस नाव देऊन 17 ठिकाणी 17 उमेदवार उभे केले जाणार आहे. बहुधा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं होण्याची शक्यता आहे. कानावर असं पण येतं आहे, शिवसेना स्वतंत्र लढणार, भाजप स्वतंत्र लढणार, राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र लढणार, परंतु महाविकास आघाडी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस पक्ष एकत्र लढणार आहे अशी माहिती मिळते. 17 जागा आहेत. 17 जागांवर 17 उमेदवार तिघां मिळून उभे करणार. नगराध्यक्ष OBC महिला आहे, तिथं नेमकं काय असणार आहे आणि हे सगळं चित्र 17 तारखेला स्पष्ट होणार आहे. उमेदवारी कोणाला, यांच्यामध्ये सुद्धा उमेदवारीचं वाटप करताना काही अमेळ होईल का, किंवा हे जर सगळे व्यवस्थित एकत्र आले म्हणजे सुरेश भोर, राजाराम बाणखेले किंवा भीमाशंकर कारखान्याचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम, ही सगळी मंडळी तगडी आहेत, बाळासाहेब बाणखेलेसुद्धा आहेत. आता या सगळ्या मंडळींमुळे बरंच काही होऊ शकतं, परंतु सत्ताधारी मंडळींक पैसा असतो, यंत्रणा असते, कार्यकर्ते असतात, प्रचारामध्ये आघाडीत ते पण घेऊ शकतात. आता यांचे नेमके व्यूहरचना काय असणार आहे? काही मंडळी सोडून गेली, काही आली. राजकारणामध्ये कोण पुढे जातं, कोण मागे येतं. पूर्वी राजारामजी बाणखेले वळसे साहेबांकडे पण होते, राजकारणामध्ये होत असतं. आता मात्र राजारामजी बाणखेले उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आहे, ते जिल्ह्याचे संघटक आहे. मंचर शहरामध्ये त्यांनी शिवसेनेचं ताकद मजबूत ठेवलेलं आहे. म्हणजे सुरेश भोर असतील, हे असतील, हे सगळे मंडळींना आपापल्या परीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची ताकद मजबूत ठेवलेली आहे. आता नगरपंचायतीला व्यूहरचना कशी असणार आहे? राजारामजी बाणखेले उभं राहणार का त्यांच्या कुटुंबातून उभं कोण करणार आणि समोरच्यांचा टांगा पलटी कशा पद्धतीनं करायचा, व्यूहरचना काय आपण समजून घेऊया. बाणखेले साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आता मंचर नगर परिषदे सॉरी नगरपंचायतीची निवडणुकीची व्यूहरचना सुरू झालेली आहे, फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. 17 तारीख अंतिम आहे. महाविकास आघाडी इथं पुन्हा एकत्र असणार आहे, म्हणजे तुमची पेंडी भक्कम असणार आहे असं कळतंय. नेमकी स्ट्रॅटर्जी कशी असेल?
तर मंचर शहरामध्ये जी नगरपंचायतची स्थापना झाली आणि त्या नगरपंचायतच्या स्थापनेनंतर ही निवडणूक आमची पहिलीच निवडणूक आहे आणि पहिली निवडणूक असल्यामुळे साहजिकच कार्यकर्त्यांमध्ये, सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आहे आणि उत्सुकता आहे की आपण त्या नगरपंचायतमध्ये जावं. कारण पूर्वी ग्रामपंचायत सदस्य असायचा, आता त्याला ते गोंडस नाव नगरसेवक येणार आहे, त्यामुळे थोडंसं चढाओढ आहे, ईर्ष्या आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. पण तरी देखील शेवटी गाव हा केंद्रबिंदू मानून मंचर शहर आहे ते पुढे विकासाच्या दृष्टीनं कसं गेलं पाहिजे, पुढे नेलं पाहिजे, या उद्देशानं आम्ही मंडळी आता त्या निवडणुकीला पहिल्यांदा सामोरं जातो आहे. आम्ही आमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी तयारी करतो आहे. विशेषतः आम्ही जे विरोधी पक्षातले घटक पक्ष आहोत, आज राज्यामध्ये जी महाविकास आघाडी म्हणून काम करत आहोत, ते या महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच या निवडणुकीला सामोरं जावं अशी आमची प्राथमिक चर्चा या ठिकाणी झाली. आमचे सगळे प्रमुख पदाधिकारी मग राष्ट्रवादी काँग्रेसचे देवदत्तजी निकम जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत ते होते, आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुरेशभाऊ भोर होते, काँग्रेसाचे तालुक्याचे अध्यक्ष राजू इनामदार हेही होते आणि सर्वांनी अजूनही आमच्या चर्चा चालू आहेत. परंतु एक दिलानं महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच ही निवडणूक आम्ही लढवण्याचं निश्चित केलेलं आहे. आता जागा वाटपाच्या संदर्भामध्ये चर्चा जवळजवळ 75 ते 80% जागा वाटप आमचं पूर्ण झालेलं आहे. 4-2 जागांचा इश्यू आहे, तो शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही त्याच्यातनं मार्ग काढू. पण असं नाही की त्या जागांवरनं आमच्यामध्ये फार काय वितुष्ट वादंग होईल अशातला भाग नाही आहे.
आता 17 जागा आहेत या ठिकाणी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाची ताकद तालुक्यात जास्त आहे. आता मंचरमध्ये तुमची पण ताकद चांगली आहे. 17 जागांची विभागणी कशी असेल, म्हणजे तुमच्या वाट्याला किती, इथं काँग्रेस वीक आहे, मग काँग्रेसला जागा किती आणि निकम साहेबांच्या पक्षाला किती जागा?
नाही, आज 17 जागा या मंचर शहरातील आहेत. आजच तुम्हाला मी आकडे नाही सांगू शकत, कारण उद्या माघारीच्या दरम्यान ते कमी जास्त होतील. परंतु मंचर हे गाव पूर्वापार शिवसेनेचा बालेकिल्ला, तुम्हालाही कल्पना असेल. आणि त्याच्या आधी विरोधी पक्षाने, हो, शिवसेना जरी 2 झाल्या, नेते गेलेत, मतदार जागे आहेत.
शिवसेना 2 झाल्या ना आता.
पूर्वी तुम्हाला कल्पना असेल किंवा नसेल, लोकनेते किसनरावजी बानखेले यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहणारं मंचर हे गाव. परंतु ज्यावेळेस किसनराव बानखेले काँग्रेस पक्षात गेले त्यावेळेस मात्र किसनराव बानखेले यांच्या मागे मंचरच्या मतदारांनी कोणी गेले नाही, त्यांनी पाठ फिरवली. <clears throat> Manchar शहरामध्ये किसनराव बानखेले यांनी उभ्या केलेल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्यांची म्हणजे अक्षरशः डिपॉझिट जप्त होण्याची वेळ आली. म्हणजे अण्णा गेले पण अण्णांच्या मागे मतदार नाही गेला, तो मतदार विरोधक म्हणून.
आता अण्णांची पिढी पण गेली ना.
हो, अण्णांची पिढी गेली, पण ती जागा नंतर शिवसेनेतनं खासदार झालेले आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी ती जागा घेतली आणि तेच मतदार शिवसेनेच्या माध्यमातून आढळरावांच्या जवळ गेले. म्हणजे विरोध हा जागा राहिला, विरोधी मतदार जागेवर राहिला. आज आढळराव पुन्हा राष्ट्रवादीत गेलेले आहेत, मतदार जागेवर आहेत, पण त्यांना नेतृत्व देण्याचं काम, मंचरच्या विरोधी मतदारांचं नेतृत्व करण्याचं काम या ठिकाणी आम्ही आघाडीचे घटक पक्ष म्हणून मी स्वतः असेल, बाळासाहेब बाणखेले असेल, आम्ही या मंचरचे रहिवासी आहोत. मी पंचायत समितीला अपक्ष निवडून आलेलो आहे, बाळासाहेब बाणखेले माजी सरपंच आहेत. आम्ही या आघाडीचं नेतृत्व करून मंचरकरांना, जे सामान्य कुटुंबातील लोक आहेत, सामान्य जनता आहे, आयुष्यभर विरोधात घालवलेले, त्यांचं नेतृत्व करण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. त्यामुळं जागा वाटपामध्ये आमच्यामध्ये ताणतणाव नाहीत. ज्या दिवशी AB फॉर्मचं 17 तारखेला वाटप होईल आणि अंतिम दिवस येतो फॉर्म भरायचा, त्या दिवशी तुम्हाला आकडेवारी आम्ही जागांची निश्चित देऊ का बुवा कुठल्या पक्षाच्या किती जागा आहेत, कोण कुठल्या जागेवर कुठल्या प्रभागात लढणार आहे, हे तुम्हाला आम्ही 17 तारखेला निश्चित देऊ. पण आज आमच्याकडे तो आकडा आज आम्ही सांगू शकत नाही, कदाचित पुन्हा कमी जास्त होऊ शकतो चर्चा अंती.
आता मंचरकरांनी दत्ता गांजळेंना सरपंच केलेलं होतं. तुमची पूर्वी दोस्ती होती, नंतर तुमची दोस्ती फिसकटली, विस्कटली, त्यांनी नंतर पक्ष बदलला, ते समोरचं तगडं आव्हान असणार आहे.
नाही नाही, दत्ता गांजाळे हे आमच्या दृष्टीनं तगडं आव्हान वगैरे काही नाही, कारण ते सरपंच झाले. <clears throat> सरपंच हा शेवटी लोकमतातनं निवडून येतो, तो एका वार्डातनं आलेला असतो आणि नंतर सरपंच होतो तर त्या सदस्यांनी निवडलेला असतो, म्हणजे सगळ्या गावचं ते मतदान नव्हतं.
सगळ्यांनी विश्वास सदस्यांनी दाखवला ना.
विश्वास सदस्यांनी दाखवला, त्याच्यात आमचाही वाटा होता. त्यावेळेस आम्ही शिवसेनेत आढळराव दादांच्या बरोबर काम करत होतो. मी स्वतः दत्ता गांजाळेंच्या प्रचारामध्ये प्रचार प्रमुखाची भूमिका बजावलेली आहे, घराघरात जाऊन मतदान काढलेलं आहे आणि त्यांना मतदान करून दिलेलं आहे.
तर दत्ता गांजाळेंनी मंचरकरांचा तुमचा विश्वास संपादन केला की विश्वासघात केला?
आता ते विषय मी तुम्हाला निवडणूक प्रचारामध्ये सांगेल.
काही विषय राखून ठेवायचे?
काही विषय तुम्हाला जे काही आमच्या प्रचाराच्या सभा होतील त्या सभामध्ये निश्चित ते बॉम्ब फोडण्यात येतील. विश्वासघात केला तो कशा प्रकारे केला, किती प्रमाणात केलेला आहे, हे निश्चित येणारा कालखंड तो तुम्हाला दाखवून देईल. आणि ते तोंडी बडबड नसेल. राजाराम बाणखेले ज्यावेळेस बोलतो, एखादा विषय आत्मविश्वासाने पुढे टाकतो, त्यावेळेस माझ्याकडे काहीतरी पुरावे आहेत आणि त्या पुराव्याच्या आधारावरती तुम्हाला ते निश्चित सामोरं देण्याचं काम करूया.
तर सत्ताधारी मंडळींकडे पैसा, कार्यकर्ता, यंत्रणा, पण त्यांच्यापुढे तुम्हाला लढताना अनंत अडचणी येणार आहे, अगदी कार्यकर्त्यांपासून.
हो निश्चित ना. आता एका बाजूला पाहिलं तर वळसे पाटील आणि शिवाजी आढळराव पाटील ही दोन विरोधी टोकं आज एकत्र आलेली आहेत.
ते मनापासून एकत्र आलेत का?
आता मनापासनं आलेत की फक्त शरीर आहेत, मन बाहेर भटकतात, हे मी सांगू शकत नाही. परंतु शिवाजी आढळरावांचं दिलीप पाटलाच्या जवळ जाणं, गळ्यात गळ्यात घालून फिरणं हे मंचरकरांना फारसं आवडलेलं नाही आहे. विधानसभा
म्हणजे काय आढळरावांना डोळा मारतात काय आपल्याकडे या?
नाही नाही, डोळा वगैरे नाही. ते आले तरी आता ते पक्ष नेतृत्व घेईल की नाही घेईल तो त्यांचा वरिष्ठ पातळीचा विषय. परंतु जनतेनं फार काय ते स्वीकारलेलं नाही, त्यांचं जाणं जनतेला रुचलं नाही. जी मंचरची जनता आहे की ज्या विश्वासानं आढळरावांना 3 वेळा दिल्लीत पाठवण्याचं काम केलं, मंचरकरांचं प्रचंड मोठं योगदान त्याच्यामध्ये आहे. सातत्यानं मंचरनं प्रचंड विक्रमी मतदान दादांना दिलेलं आहे. मग अशा वेळेला मंचरकर दादांसाठी दिलीप वळसे पाटलांशी भांडले, त्यांच्याशी संघर्ष केला, कधी हाणामाऱ्यांचे प्रसंग आले ते केले. पण आज जे मंचरकर आहेत त्यांना वाऱ्यावर सोडून दादा मात्र वळसे पाटलांच्या गळ्यात गळे घालून त्या ठिकाणी प्रचार करतायत. हे फारसं मंचरकरांना रुचलेलं नाही आहे. आणि तुम्ही म्हणताय तसं दादांची ताकद प्लस वळसे पाटलांची ताकद, इतके वर्ष सत्तेत आहेत, मंत्रिपदं आहेत, सहकारी साखर कारखाने एक सोडून दोन दोन आहेत, बँका आहेत, बाजार समिती आहेत, पतसंस्था आहेत, प्रचंड मोठी ताकद आहे. पैसा, सत्ता, संपत्ती सगळं आहे, ते सत्तेत आहेत. परंतु मला खात्री आहे राजाराम बाणखेले रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, सातत्यानं लोकांच्या सुखदुःखात जाणार आहे, कधी अडीनडीला लोकांना भेटणार आहे, 24 तास उपलब्ध आहे. आणि आम्हीसुद्धा समाजाची प्रामाणिकपणे कामं करतो आहे या ठिकाणी. तुम्हाला सांगतो, सकाळी उठल्यापासून तर रात्री 10-11 वाजेपर्यंत केवळ समाजाचं काम करणं हा एकमेव आमचा उद्योग आहे. याच्यापेक्षा आम्ही फार काय आयुष्यभरामध्ये राजकारणातनं संपत्ती कमवणे, त्याच्यावरती उड्या मारणे नाही. त्यामुळं आम्ही पैशात गरीब असू, पण जनतेच्या सेवेमध्ये, जनतेच्या विश्वासामध्ये कुठे आमच्यामध्ये कुठे तडा जाऊन दिलेला नाही आतापर्यंत. आणि त्याच्या जीवावरती केवळ लोकविश्वास आणि आमची प्रामाणिकपणाची भूमिका याच्यावरती ही निवडणूक आम्ही निश्चितपणानं जिंकू हा मला आत्मविश्वास आहे.
आता शिवाजीराव आढळराव राजकीय ॲडजस्टमेंट म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. आता प्रथमदर्शनी त्यांची तिकडे घुसमट दिसते, कार्यकर्त्यांची पण ओढाताण होते, अजूनही कार्यकर्त्यांचं म्हणावं असं मनोमिलन एकत्रीकरण दिसत नाही. भविष्य काळामध्ये जर आढळराव म्हणाले की चला आपण उद्धव साहेबांकडे पुन्हा जाऊ, तर कार्यकर्ता म्हणून तुमची काय भूमिका राहील?
आता पुन्हा आले गेले तर मी तुम्हाला तेच सांगितलं मगाशी की ते आमच्या हातात काही नाही.
वरिष्ठांनी निर्णय घेतला तर
वरिष्ठांनी निर्णय घेतला तर शेवटी आम्ही काम करणंच आहे, आम्हाला काय त्यांना डावलता येणार नाही. आमचा विश्वास हा आमच्या पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांवरती आहे. उद्धव साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्यच असेल आणि मान्य करावाच लागेल.
भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस ही महायुती होण्याची शक्यता पण आहे आणि त्यांचे वेगवेगळे सिंगल प्रयत्न पण सुरू आहेत. भाजपमध्ये सुद्धा दोन गट पाहायला मिळतात.
आता तुम्ही म्हणताय त्याच्यात 100% विश्वास आम्हालाही वाटतो की भारतीय जनता पक्षात दोन गट आहेत, त्यातला एक गट म्हणतोय की त्यांच्याबरोबर आपल्याला सत्तेत गेलं पाहिजे, एक गट म्हणतो नाही किती वर्ष आपण आपली ससेवलपट करायची, आपलं कमळ घराघरात गेलं पाहिजे, आपण स्वबळावर लढूया. हा संघर्ष त्यांच्यात चालू आहे. पण मला एक विश्वास आहे की काही समजदार जे कार्यकर्ते आहेत ते वळसे पाटलांबरोबर जाणार नाही. किती वर्ष फरफट करायची. यापूर्वी शिवसेना भाजप एकत्र असतानासुद्धा त्यांना तालुक्यामध्ये फार काही स्वतःचं अस्तित्व निर्माण करता आलं नाही. आज भारतीय जनता पक्ष आज देशातलाच नाही तर जगातला एकमेव मोठा पक्ष म्हणून आपण ते पाहतो काय मीडियामध्ये की खूप मोठे प्रचंड मोठी सभासद संख्या आहे, काम आहे, मोठं राष्ट्रीय नेतृत्व, राज्यात घोडदौड चालू आहे. आणि अशा वेळेस आंबेगाव तालुक्यात भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते वळसे पाटलांच्या बरोबर जाऊन त्यांच्यासोबत आपली घुसमट करून आपल्या पक्षाचा कमीपणा करून घेतील असं मला तरी वाटत नाही. ते 100% स्वबळावर मंचरची नगरपंचायत लढवतील हा मला विश्वास आहे.
तुम्ही मगाशी असं म्हणाले की मंचरच्या जनतेने नेहमी शिवसेनेला कौल दिलेला आहे. किसनराव बानखेले यांच्या निधनानंतर शिवाजी आढळराव शिवसेनेमध्ये आले, त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची पुन्हा सत्ता आली. आता शिवाजीराव आढळराव सोबत नाही, किसनरावांचं निधन झालं, त्यावेळेचे मतदार पण काही वयस्कर झाले असेल किंवा काहींचं निधन झालं असेल. दत्ता गांजाळे सुद्धा तुम्हाला सोडून गेले. या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील आमदार आहेत. शेवटी आमदाराची ताकद नाही म्हटलं तरी सगळ्या अँगलनी जास्त असते. कसे प्रयत्न राहतील?
आता पहा, सगळे नेते एका बाजूला आहेत, पण तुम्हाला सांगितलं की मंचरची जनता ही ठाम विरोधात आहे, ती आमच्या पाठीमागे. आम्ही जरी सत्तेत कुठे नसलो, आमच्याकडे आज पदं नसेल, सत्ताही नसेल, विरोधी पक्षात आम्ही आहोत, पण आमचा जनतेवरती विश्वास आहे आणि जनतेचा आमच्यावरती विश्वास आहे की राजाराम बानखेले शेवटपर्यंत आमच्यासोबत राहील, तो धोका देणार नाही, एवढा मंचरकरांना माझ्याबद्दल आणि बाळासाहेबांबद्दल विश्वास आहे आणि त्या विश्वासाला आम्हीसुद्धा तडा जाऊन देणार नाही. खात्रीपूर्वक सांगतो की जी जागा किसनराव बानखेले, शिवाजीराव आढळराव यांनी मंचरकरांच्या मनामध्ये निर्माण केली होती, भविष्यामध्ये तीच जागा तमाम मंचरकरांच्या हृदयामध्ये राजाराम बानखेले निर्माण केल्याशिवाय राहणार नाही.
आता राजाराम बानखेले ह्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये किंगमेकर म्हणून राहणार का कुटुंबातला एखादा सदस्य उभा करणार?
नाही, आम्ही किंगमेकरच्या भूमिकेत तर आहोत, परंतु या ठिकाणी काम करत असताना शेवटी आज नगरपंचायत आहे, पूर्वी आमची ग्रामपंचायत होती. तुम्हाला माहिती आहे की प्रशासन चालवत असताना ग्रामपंचायतला ग्रामसेवक हा 10वी 12वीनंतर एक ॲग्रीचा कोर्स केला की तो ग्रामसेवक होतो. एखाद्या छोट्या 1000-500 लोकवस्तीला जो ग्रामसेवक आहे तोच मंचरसारख्या 30-40 हजार लोकवस्तीला ग्रामसेवक येत होता. म्हणजे त्याची बौद्धिक पातळी फार उंचीची नव्हती. त्यामुळं ग्रामसेवक मंचर ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना त्याच्यासमोर बसणारा सरपंच हा अंगठे बहादूर असला काय, चौथी सातवी दहावी असला काय, चालून जात होतं. फार काय बौद्धिकता त्या ठिकाणी पणाला लागत नव्हती. त्यामुळे त्या काळातली जुनी लोकं चांगल्या पद्धतीनं लोकांना विश्वासात घेऊन गावगाडा चालवत होती. पण आज परिस्थिती बदललेली आहे. आज नगरपंचायतची स्थापना झाल्यानंतर जो मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून या ठिकाणी आलेला माणूस आहे तो MPSC परीक्षा पास होऊन या राज्यातली क्लास 2ची पोस्ट म्हणजे तहसीलदार इक्वल पोस्ट येते, त्या पोस्टचा माणूस या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून बसलेला आहे. आणि यापुढे भविष्यात ती पोस्ट तशीच कायमची राहणार आहे. म्हणजे MPSCचाच माणूस भले 3 वर्षानंतर बदलून जाईल पण ते त्या खुर्चीवर असतील. मग त्यांच्यासमोर बसणारी माणसंसुद्धा त्याच ताकदीचे अभ्यासूप आहेत. आपण पाहतो जग डिजिटलच्या दिशेनं चाललेलं आहे. आज AIची संकल्पना पूर्ण देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, शाळांमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना आपण तो विषय सक्तीचा केलेला आहे, प्रत्येक शाळांमध्ये शिकवलेला आहे. आणि मग आज जर तिथे जाणारी आमची जी काय नगराध्यक्ष महिला असेल किंवा कोणी नगरसेवक असतील, माझं तर काल ठाम मत आहे, मी विरोधी पक्षाच्या नेतृत्वाला सुद्धा बोललो की खरंच तुमचं मनापासून मंचरकरांवर प्रेम असेल तर तुम्हीसुद्धा किमान 50% जागा ह्या पदवीधर मुलामुलींना द्याव्या, तरुण मुलं पुढं काढावीत. कारण आज जग वेगळ्या दिशेने पुढं चाललं आहे. माझं जर माझ्या गावावर खरं प्रेम असेल तर आपण तरुण शक्तीला आणि उच्च शिक्षित तरुणांना वाव द्यावा. म्हणून या ठिकाणी मी माझ्याच कुटुंबातील माझी मुलगी जी MSc बायोटेक्नॉलॉजीचं शिक्षण झालं आणि पुण्यामध्ये बायोटेक्नॉलॉजीमध्येच ती PhD करते. PhDचा सब्जेक्ट रजनीगंधा राजाराम बानखेले.
काय नाव?
PhD करत असताना तिचा जवळजवळ प्रॅक्टिकलचं वर्क पूर्ण होत आलेलं आहे.
नगराध्यक्षपदासाठी?
नगराध्यक्षपदासाठी ती 28 वर्ष वयाची आहे, अजून अविवाहित आहे आणि प्रचंड ताकदीची बौद्धिकता असणारी मुलगी आहे. मग अशा वेळेला जर आपण स्वतःच्याच कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीला ते स्थान दिलं, काही गोष्टीला महात्मा फुल्यांसारखं त्यांनी त्यांच्या पत्नीला प्रथम पुढं काढलं मुलींना शिकवण्यासाठी, तिला घरात पहिलं शिक्षण दिलं, शाळा काढली मुलींची आणि मग मुलींना शिक्षण दिलं. आजकाल असं लहान मुलींना राजकारणात आणावं की ना आणावं हा थोडा मलासुद्धा काही लोकांनी विरोध केला की एवढ्या उच्च शिक्षित मुलीला तू राजकारणात आणतो, तुझ्या डोक्यावर परिणाम झाला की काय बोलले काही. पण आज तीच लोकं माझा प्रचार करू लागलेले, जे टीका करत होते ते माझे प्रचारक आहेत, त्यांनाही महत्त्व पटलं, काळाची गरज पटली की आता या खुर्चीवर उच्च शिक्षित तरुण मुलांनी बसणं गरजेचं आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस त्या मुलीची भेट घ्याल किंवा एखादा बाईट मुलाखत घ्याल, ते परवाच रोटरी क्लबनी कार्यक्रम आयोजित केला होता, सगळ्या महिला नगराध्यक्ष इच्छुक उमेदवार बोलवल्या त्या 5 नगराध्यक्षाच्या उमेदवार होत्या. तुम्ही ती बाईट पहा, त्याच्यामध्ये जे त्या मुली, माझी मुलगी आहे म्हणून मी कौतुक करत नाही, अनेक लोकांनी तिची कौतुकाची थाप माझ्याकडे फोनवर दिली, तिच्या स्वतः भेटून सांगितलं की हुशार मुलगी तिथं असणं गरजेचं आहे, तो कायद्याचा अभ्यास गरजेचा आहे. नाही तर आज आपण नुसतं तुमच्या माईक पुढे यायचं आणि या शिवनी फार पैसा खाल्ला, लय भ्रष्टाचार केला, माईकवर बोलून भ्रष्टाचार कमी होत नाही.
कोणाला टोला?
नाही नाही, टोमण्याचा विषय नाही, आम्ही फक्त बोलू शकतो भ्रष्टाचार केलेला आहे.
तुमच्या आंबेगावमध्ये माईक मास्टर कोण आहे?
माईक मास्टर, चमकेशगिरी आणि जी मंडळी अशा स्वरूपाचं काम करतात ती तुम्हाला एक कल्पना आहे.
दत्ता गांजळेंचं तुमचं दोघांमध्ये एवढा एकमेकाबद्दल रोष का?
नाही नाही, हे पहा, याच्यात वैयक्तिक रोष काहीच नाही ना, त्यांची माझी सोयरिकीची भांडणं ना भावकीची भांडणं. जो समाजाला लुटू पाहत असेल, समाजाला त्रास देत असेल आणि या गावाची लूट करत असेल तो माझा शत्रू आहे.
त्याच्यामध्ये वैयक्तिक माझं काही नाही. ते सरपंच असताना मी स्वतः पंचायत समिती सदस्य होतो. जिल्हा परिषदमधनं चौकशी समिती नेमली होती. जिल्हा परिषदेचे मुख्य लेखाधिकारी त्या समितीचे अध्यक्ष होते आणि 2 विस्ताराधिकारी इतर तालुक्यातले त्याचे सदस्य होते. त्यांनी तो पूर्ण चौकशी 3 दिवस मंचर ग्रामपंचायतचा रेकॉर्ड तपासून अहवाल दिलेला आहे. तो अहवालही मी जनतेसमोर मांडणार आहे.
काय भ्रष्टाचार झाला काही?
अहो, त्यात अहवालात दिसेल. मी आज कारवाई आता ते कारणं सांगेल, वेळ येऊ द्या, थोडं थांबा.
कारवाई का नाही केली? आणि म्हणजे मॅनेज केलं का काय मग?
नाही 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 नाही, थोडं थांबा. राजाराम बानखेलेला मॅनेज करणारा फायदा व्हायचा आहे.
अरे तुम्हाला नाही, तुम्हाला नाही. जर ग्रामपंचायतीची चौकशी झाली दत्ता गंजाळे असताना, त्याच्यामध्ये काही 19-20 झालं असेल तर कारवाई व्हायला हवी होती किंवा पुढे पण व्हायला पाहिजे. मग ती का झाली नाही? काही कोणी राजकीय दबाव आणला का?
हो, 100% तुम्ही म्हणताय त्या गोष्टी तथ्य आहे. हे मी नावानिशी आणि वेळ, काळ, प्रसंग आणि कुठल्या कारणात हे सुद्धा मी माझ्या जाहीर पुढच्या याच्यामध्ये एकदा फक्त प्रचाराला सुरुवात होऊन द्या, तुमच्यासमोर एक एक ॲटम बॉम्ब असा फोडेल ना की मंचरची जनतासुद्धा आश्चर्यचकित होईल, काही आम्हाला कसं कळलं नाही, आम्हाला कसं माहीत नाही. एवढी माहिती आणि लेखी पुराव्यानिशी माझ्याकडे आहे.
तुम्ही असा दावा करताय की महाविकास आघाडी म्हणून आम्ही नगरपंचायतीच्या निवडणुकीला सामोरे जाणार. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दरेकर असं म्हणाले होते की शिवसेना दोन्ही आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे मशाल, तुतारी आणि धनुष्यबाण एकत्र येणार.
नाही, आता त्यांनी ती बाईट दिली होती, आता त्यांनी ती त्यांची इच्छा व्यक्त केली होती की बुवा असं असं.
मग असं काही सेटिंग चालू आहे?
नाही नाही, सेटिंग अजून तरी तो विषय आमच्या कुणाच्या याच्यामध्ये नाही आहे. जर वरिष्ठांशी बोलणी करून वरिष्ठांनी जर तशी परवानगी दिली आणि <clears throat> किमान मंचर नाही पण तालुक्यामध्ये मताची विभागणी थोडीशी टाळण्याच्या दृष्टीनं त्यांनी तो विचार केलेला आहे. परंतु अनेक नाही, मी तेच सांगतोय ना की अनेक शिवसैनिकांचा त्या गोष्टीला विरोध आहे की ज्यांनी उद्धव साहेबांच्या डोळ्यामध्ये पाणी आणलं त्या गद्दारांच्या सेनेबरोबर आपण जाऊ नये, ही विचारधारा आमची आहे, शिवसैनिकांची आहे.
तुम्हाला ते पटेल का? पण
परंतु जर जनतेचा रेटा वाढलाच पुढे, जर यदा कदाचित, मी आज सांगत नाही तुम्हाला काय नाही, मानसिकता म्हणजे शेवटी आहे पहा, आम्ही काम कुणासाठी करतो?
तुमची पण मानसिकता आहे जनतेसाठी.
जनतेसाठी करतो. आणि मग जर लोकांनी सांगितलं, लोकभावना तशी झाली तर शेवटी मग जर नाही नाही, ते वरिष्ठांच्याच चालेल.
मग साहेबांच्या डोळ्यातल्या पाण्याचं काय?
मी सांगतो आजही वरिष्ठांनी निर्णय घेतला, त्यांनी होकार दर्शवला तर आणि तरच.
अच्छा, वरिष्ठ निर्णय घेतील.
जर वरिष्ठांनी स्पष्ट शब्दात नाकारलं तर मग मात्र आम्ही कुणाच्याही सोबत गद्दारांच्या तर जाणारच नाही. मग जो निर्णय घ्यायचा तो आमचे वरिष्ठ पक्षप्रमुख सांगतील, त्या आदेशाने आम्ही या ठिकाणी वाटचाल करणार आहोत.
आता मला सांगा, एवढे वर्ष शिवसेनेच्या ताब्यात ग्रामपंचायत होती, आता त्याच ग्रामपंचायतीची नगरपंचायत होणार आहे. तुमचं व्हिजन काय असणार आहे, कुठले प्रश्न मार्गी लावायचे?
आता मंचर शहरामध्ये तसं पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा स्वच्छतेचा, आरोग्याचा, गटाराचा आहे आणि त्याचबरोबर पार्किंगचं प्रचंड भेडसावणारं स्वरूप आहे. पार्किंग टू व्हीलर एखादी बाई भाजी घ्यायला जरी आली तरी तिची टू व्हीलर लावायलासुद्धा जागा नाही. त्याचा परिणाम असा झालेला आहे, गाड्याच लावायला जागा नाही. त्यामुळे मंचरचं बाहेरून येणारं ग्राहक आज पहा, कुठल्याही माणसाच्या घरी गेला तर माणसामागे गाडी आहे, येतो तो फोर व्हीलरने येतो, टू व्हीलरने येतो. आणि मंचरमध्ये पार्किंगची सुविधा नसल्यामुळं मंचरमध्ये माणसं सहसा मार्केटमध्ये येऊन काहीतरी खरेदी करावं हे करत नाहीत. पर्यायानं आमचं मार्केट आज बऱ्या प्रमाणामध्ये बसलेलं आहे. मग जर अशी पार्किंगची सुविधा आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये, जसं शहरात 4-4 6-6 मजली लिफ्टच्या पार्किंग आहेत, त्या धर्तीवर काही जर उपाययोजना करता आल्या तर माझंच पहिलं प्राधान्य त्या दृष्टीनं राहील पुढच्या ह्याच्यात. जर मंचर आम्हाला व्यापाऱ्यांना आमच्या किंवा बाजारपेठ उंचवायची असेल तर या पद्धतीनं पार्किंगचा प्रश्न पहिला सोडवावा लागेल, गटारचा प्रश्न महत्त्वाचा आहे तो सोडवावा लागेल. परत शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा मंचर शहरामध्ये तसं पाहिलं तर आमची 105 एकराची अण्णासाहेब आवटे कॉलेजला आम्ही मंचरकरांनी दिलेली जागा आहे. लोकनेते किसनराव बाणखेले सरपंच असताना 1 रुपयात ती जागा दिलेली आहे. आज तिथे आर्ट, कॉमर्स, सायन्स चालू आहे. परंतु भविष्यामध्ये जसं आपण तुमच्या जुन्नर तालुक्यात पाहतो वाणी साहेब की इंजिनिअरिंग कॉलेज 4-5 आहेत, फार्मसी कॉलेज 2-3 आहेत, परत वेगवेगळे कोर्सेस असणारे पॅरामेडिकलचे कोर्सेस सुरू झालेले आहेत. पण आमच्या तालुक्यात विशेषतः मंचर परिसरात काय नाही. असं जर आम्ही शैक्षणिक हब मंचर शहराला बनवण्याचा प्रयत्न केला आणि 2-3 हजार मुलं जर आज एक इंजिनिअरिंग कॉलेज झालं, 3,000 मुलं तिथं राहायला आली, त्या 3,000तली किमान 1,500 मुलं मंचरमध्ये राहतात. म्हणजे त्या याच्यानुसार काहीतरी आमचा आर्थिक उलाढालीचा थोडा का होईना वाटा वाढलेला आहे. अजून जर असे शैक्षणिक केंद्र, मग मेडिकल कॉलेज असेल, अजून ITI असेल किंवा पॅरामेडिकल कोर्सेस असेल, इतर प्रकारचे लॉ कॉलेजपासून असं जर काही मग बाहेरच्या संस्थांना निमंत्रित करून नगरपंचायतच्या माध्यमातून जागा उपलब्ध करून देणं, इतर सुविधा देणं, ह्या सुविधा देऊन जर शैक्षणिक हब मंचरला करता आलं तर 100% तुम्हाला खात्री देतो की मंचरमध्ये येणारा वर्ग वाढेल आणि त्या माध्यमातून मंचरची प्रगती निश्चित होईल.
आता घोडेगावला जाताना किंवा भीमाशंकरला जाताना रस्ता एकतर अगोदरच अरुंद आहे, रस्त्याच्या दोन्ही बाजूनी शेतकरी व्यापारी आपला व्यवसाय थाटतात, वाहतुकीला अडथळा येतो.
आता तुम्ही जे बोललात तो प्रश्न हा घोडेगाव रोडला जात असताना, भीमाशंकरला जात असताना अनेक भाजी विक्रेते आमचे रस्त्यात भरतात. आता मागेच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना मी स्वतः पत्र दिलेलं आहे आणि सुचवलेलं होतं का हे जर भाजी विक्रेते आम्ही मुख्य मंचरची बाजारपेठ आहे की जुनी बाजारपेठ आमची अगदी संभाजी चौकापासनं तर आमच्या मारुती मंदिरापर्यंत जर उभ्या पेठेला सगळे भाजीवाले बसवले तर त्या निमित्तानं सगळी लोकं आतमध्ये भाजी घ्यायला जातील. आज आमच्या जुन्या बाजारपेठेत कोणी गिराईक जात नाही, सगळे आमचे व्यापारी बांधव बिचारे दिवसभर गिरायकाची वाट पाहतात, पण आतल्या बाजूला कोणी गिराईक जात नाही. याच्यात दुहेरी फायदा होईल, आतल्या लोकांनासुद्धा धंदे उपलब्ध होतील आणि रस्त्यावर जे पब्लिक बसणार आहे त्यालासुद्धा तिथे चांगली जागा मिळेल. आणि जुनी लोकं पूर्वी तिथेच भाजी बाजार होता, आता तो पुढे आला. पण हे धाडस करून कोणी उठवत नाही. मी प्रामाणिकपणे तुमच्या माध्यमातून मंचरच्या जनतेला सांगतो की आमचा नगराध्यक्ष जर खुर्चीवर बसला तर पुढच्या येणाऱ्या महिन्यामध्ये हे रस्त्यावर बसणारे भाजीवाले सगळेच्या सगळे आमच्या मंचरच्या मुख्य पहिल्या जुन्या बाजारपेठेत घेतल्याशिवाय आम्ही म्हणजे राहणार नाही.
तर तुम्ही असं म्हणताय महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, भाजपत दोन गट आहे सोडून द्या, महायुतीमधला प्रबळ विरोधक कोण? राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना की भारतीय जनता पक्ष?
नाही, या ठिकाणी जो प्रबळ विरोधी पक्ष आहे तो आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, अजित पवार यांचा. कारण वळसे पाटील हे गेले 25-30 वर्ष, 35 वर्ष आमदार आहेत, अनेक वर्ष मंत्री आहेत, विधानसभा अध्यक्ष राहिलेले आहेत आणि नाही म्हटलं तरी थोडीशी का असेना आर्थिक चांगल्या प्रकारे कुवत असणारी माणसं आहेत, थोडंसं वजनदार आहे. त्यामुळं आमची जी लढत होईल ती या ठिकाणी राष्ट्रवादी गटाबरोबरच होणार आहे, वळसे पाटलांच्याच बरोबर या ठिकाणी आमची लढत होणार आहे.
आपल्यासोबत होते शिवसेनेचे जिल्हा संघटक राजारामजी बानखेले. नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. 17 अधिक 1 म्हणजे 17 नगरसेवक आणि 18वे नगराध्यक्ष निवडले जाणार आहेत. 17 तारखेला चित्र स्पष्ट होणार आहे. युती होते, महाआघाडी होते किंवा काय काय होते. मतदारांची संख्या देखील साधारण 17,000च्या आसपास आहे. आता राजाराम बानखेले असतील, सुरेश भोर असतील किंवा भीमाशंकरचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम असतील, हे सगळे तगडे नेते आहेत. यांच्यावर जनतेचा विश्वास राहिलेला आहे. समोर महायुती असणार आहे. गेले 25-30 वर्ष सत्तेमध्ये असलेले माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांचंसुद्धा या मंचर शहरावर लक्ष असणार आहे. सत्ता काबीज करण्याचे त्यांचेही प्रयत्न असणार आहे. परंतु यांच्यामध्ये दोन शिवसेनेची फाटाफूट झाली, काही इकडे गेले काही तिकडे गेले, ही गटबाजीचा किती परिणाम होतोय. विधानसभेला देवदत्त निकम यांनी जोरदारपणे चांगलं मताधिक्य मिळालं होतं, त्याचा बेनिफिट इथं काय मिळतोय का, किंवा वळसे पाटील विधानसभेला काठावर पास झाले, त्याच्या अनुषंगाने इथं जास्त मताधिक्य घेऊन नगरपंचायतीची सत्ता मिळवतात का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तातुर्त सगळ्या मंडळींची उमेदवारी अर्ज दाखल करण्याची, फॉर्म भरण्याची तयारी आहे. राजाराम बानखेले यांची कन्या नगराध्यक्ष पदासाठी उभी राहणार आहे. त्यांनी एक शब्द दिला आहे, जर आमची सत्ता आली, घोडेगावच्या रोडला जी रस्त्यावर शेतकरी किंवा व्यापारी बसतायत तो रस्ता आम्ही मोकळं करू किंवा इतर ज्या समस्या आहेत त्या आम्ही मार्गी लावू. मतदारांनो, कोणाला साथ द्यायची, कोणाला संगत तुमची राहायचं आहे हा तुमचा प्रश्न आहे. परंतु एक नक्की आहे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याची धमक ज्यांच्यामध्ये आहे आणि जे प्रश्न सोडवतील, मार्गी लावतील, तुमचा ज्यांच्यावर विश्वास आहे अशांना सहकार्य करा. बानखेले साहेब, आपण विघ्नहर टाइम्सशी मनमोकळे बोललात, आपल्याला मनापासून धन्यवाद. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.